नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी. नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथ्या हप्त्याची अखेर तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. तर मिळणार आहे दुपारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे दोन हजार रुपये. तर मित्रांनो, संपूर्ण बातमी काय आहे आणि कोणत्या तारखेला थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होणार आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर उजव्या साईडला काळ्या अक्षरात सबस्क्राईब नावाचे बटन आहे, त्यावर क्लिक करा. असेच महत्त्वपूर्ण शेती संबंधित pik vima, कर्जमाफी, नमो शेतकरी योजनेचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, अधिवेशन सुरू आहे. त्या अधिवेशनमध्ये, पावसाळी अधिवेशनमध्ये अजित पवार राज्याचे अर्थमंत्री यांनी सांगितलं आहे की ज्या योजना सरकारी योजना आहेत ज्यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग करण्यात येत आहे, तर त्यासाठी पाच जुलैपर्यंत सर्व योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या व महिलांच्या, निराधार, विधवा, श्रावणबाळ योजनेच्या महिलांच्या व जे काही लाभार्थी असेल सरकारी योजनेचे त्यांच्या खात्यामध्ये पाच जुलैच्या आत खात्यामध्ये पैसे वर्ग करण्याचे निर्देश हे सरकारला दिलेले आहे. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा पाच जुलैपर्यंत मिळणे हे अपेक्षित आहे. तर त्यामुळे राज्य अर्थमंत्री राज्याचे यांनी सांगितलेल्या निर्देशानुसार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा पाच जुलैला पाच जुलैपर्यंत मिळू शकते. कारण यामध्ये नमो शेतकरी योजनेचा जुलैचा हप्ता हा चोवीस दोन हजार चोवीसला नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा मिळणे अपेक्षित असून, कारण एकोणतीस फेब्रुवारीला सेकंड हप्ता मिळाला होता. त्यानंतर तेवीस ऑक्टोंबरला हा दोन हजार तेवीसला हा पहिला हप्ता इन्स्टॉलमेंट मिळाला होता. तर त्यानुसार आता ह्या जुलै महिन्यामध्ये मिळणे अपेक्षित असून आता निर्देश देखील दिलेले आहे राज्याच्या अर्थमंत्र्यांनी की पाच जुलैपर्यंत सर्व शासकीय योजनेचे लाभार्थ्यांना पैसे हे वर्ग करण्याचे निर्देश हे दिलेले आहे. बच्चू कडू साहेब यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता की अपंग, निराधार जे काही लाभार्थी आहेत ज्यांना तुटपुंजी मदत हजार, दीड हजार, दोन हजारापर्यंत मिळत आहे, त्या सर्व लाभार्थ्यांना पैशाची पूर्तता हे पाच तारखेच्या आत कशी करण्यात येणार आहे या संबंधित माहिती ही उपस्थित केली होती. तर त्यावर उत्तर देत राज्याचे अर्थमंत्री यांनी सांगितलेले की आजच आम्ही निर्देश देतो की पाच तारखेच्या आत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे कसे वर्ग होणार आहे व त्या संबंधित सूचना देखील त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे अपेक्षित आहे की पाच जुलैपर्यंत नमो शेतकरी योजनेचे पैसे हे सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग होऊ शकतात. माहिती जर आवडली असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करावी. धन्यवाद.